नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रॉयल मँगो फालुदा आणि त्यासाठी लागणारी जी शेव असते ती सुद्धा आज आपण घरीच बनवून बघणार आहोत कशी करायची ती रॉयल मँगो फालुदा. आणि आज आपण स्ट्रॉबेरीचं सुद्धा फालुदा बघणार आहोत. त्याच्यात आपण पुढे रेसिपी बघूया. प्रथम आपण फालुद्याची शेव बनवून घेतोय. त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे तर इथे मी अर्धा कप हे कॉर्नफ्लॉवर घेतले बघा. हे या मेजरमेंटने मी अर्धा कप घेतले. तुम्ही जी वाटी घ्याल किंवा कोणतंही दुसरं तुमच्याकडे मेजरिंगचं काही असेल तर ते जे माप घ्याल त्याच्या अर्धी वाटी तुम्ही हे घ्या. त्याच्यानंतर इथं मी पिठी साखर घेतली, ही 2 मोठे चमचे पिठी साखर आहे. इथे पाणी आपण 1.25 कप घेतलेलं आहे. तर आता आपण शेव करूया. इथे आपण बघा कॉर्नफ्लॉवर घेतो, हे मी चाळून घेतलेलं आहे ऑलरेडी. पिठी साखर ही सुद्धा चाळून घेतलेलीच आहे. याला व्यवस्थित मिक्स करूया आपण. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, पाणी जे आपण 1.25 वाटी घेतलंय त्याच्यामधलं थोडं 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 करत आपल्याला टाकून हे मिक्स करून घ्यायचंय. एकदम पाणी तुम्ही टाकू नका, व्यवस्थित आपल्याला त्याची पेस्ट बनवून घ्यायची. आपण उरलेले जे पाणी आहे आपल्याकडे ते हळूहळू ह्याच्यामध्ये टाकू. गुठळ्या वगैरे जर काय असेल तर ते संपूर्ण मोडून घ्यायचे आपल्याला. हे बघा उरलेलं पाणी सुद्धा मी टाकते. आता चांगलं बघा आपलं मिक्स झालेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण पॅन घेतलंय, अजून मी गॅस सुरू केलेला नाही आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आपलं संपूर्ण मिक्सर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा आता गॅस मी सुरू केलाय. थोडा मीडियम वरच ठेवा तुम्ही गॅस. आपल्याला हे हलवत राहायचं.
हे बघा, आपण हलवत हे कंटिन्यू हलवत राहायचंय बघा. हे पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे ते पॅनला चिकटू शकतं, त्याच्यामुळे चांगले शिजवून घ्या व्यवस्थित. हे बघा, हे बऱ्यापैकी झालंय, पण व्यवस्थित असं हे ज्या हे बघा, हे मिक्स करून व्यवस्थित हे करून घ्यायचं आपल्याला. तुम्हाला जर ह्याचा माहित असेल, तुम्ही जर कुरडया कधी जर केल्या असतील ना तर तुमच्या लक्षात येईल, कुरडयांचा जो चीक असतो ना तो असा होतो बघा साधारण. हे असं आपल्याला त्या पद्धतीने असं चीक जसा असतो ना तसं हे बनवून घ्यायचं आहे बघ. आता आपण एखाद मिनिट अजून हे फक्त शिजवून घेऊ आणि गॅस बंद करूया.
हे बघा, आता हे काय करायचं आहे आपल्याला, हा जो चकलीचा साचा असतो बघा, ह्याच्यामध्ये ही शेवेची साचा आहे किंवा कुरडईचे जो हे असते ना त्याच्यामध्ये आपल्याला हे घ्यायचं आहे घालून. हे सगळं मिक्सचर आपल्याला ह्याच्यामध्ये आता ट्रान्सफर करायचं आहे. हात भाजू शकतो, सांभाळून करा तुम्ही. हे आपल्याला गरम गरमच हे करून घ्यायचं आहे. इथे बघा, आपण हे फ्रीजमधलं थंड पाणी घेतलं, एकदम थंड पाणी आहे. तुम्ही बर्फ जरी घेतलात ह्याच्यामध्ये तरी चालेल. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण मिक्सचर जे घेतलं आहे काढून, हे बघा, हा साचा आहे आपला. मी बघा असं कापडाने ह्याला पकडलं आहे, कारण गरम आहे, आपल्याला गरम गरमच ही शेव ह्याच्यामध्ये पाडायची आहे. हे बघा, या पद्धतीने अशी आपल्याला शेव पाडून घ्यायची. असं मध्ये मध्ये हलवलं तरी चालेल. हे बघा, तुम्हाला जर ही फ्लेवरमध्ये जर शेव पाडायची असेल ना कुठली, तर ह्याच्यामध्ये फक्त इमल्शन टाका थोडंसं या मिक्सचरमध्ये शिजवताना, तरी तुमचा एक फ्लेवर होऊ शकतो. तुम्ही ही जर जास्त हे भांडं जर छोटं पडत असेल समजा तुमच्यासाठी, मोठं भांडं घेतलं तरी चालेल.
हे बघा, आपली शेव पाडून झाले. साच्यामध्ये जेवढं मिक्सचर होतं त्याचे संपूर्ण मी शेव पाडले बघा. साधारण ही आपल्याला एवढी शेव बनते आपली ही फालुद्यासाठीची. तर आता आपल्याला हे 15-20 मिनटं ह्याला असंच पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. इथे बघा, आपण यातलं सगळं पाणी काढून घेतो आणि गाळून घेतोय आपण सगळी शेव आपली. हे बघा, हे बघा, हे पाणी पूर्ण असं आपल्याला निथळू द्यायचं आहे व्यवस्थित. हे थोडा वेळ आपण हे असं चाळणीमध्येच ठेवणार आहोत. आता आपण बाकीचे प्रिपरेशन करून घेऊया. तर इथे आपण जार घेतलं आहे, ग्राइंडिंग जार. त्याच्यामध्ये आपल्याला हे मँगोचं पल्प करायचं आपल्याला ह्याचा. त्यासाठी मी मँगोचे पीसेस करून घेतलेत. इथे थोडं दूध वापरते बघा. आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचा आपण साखर घालतोय. तुम्ही जर आईस्क्रीमचं स्कूप ह्याच्यामध्ये टाकलं तरी चालेल. इथे आपण मँगोचा फालुदा करतोय, त्यासाठी आपण हे तयार करून घेतोय. मध्ये आपण 1 स्कूप आईस्क्रीमचं टाकतोय बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, ग्राइंड करून घेऊया आपण. इथे आपण 1 चमचा आपण सब्जा घेतोय. त्यासाठी आपण हे 1 कप आपण पाणी घेतलं, त्याच्यामध्ये हा सब्जा भिजायला टाकूया.
तर इथे बघा आपण साहित्य घेतलंय. इथे आपण काजूचे हे बारीक तुकडे करून घेतलेत, बदाम घेतलेत आपण बारीक करून, चेरी घेतलेत, इथे पिस्ता घेतोय आपण, टुटी फ्रुटी घेतली, इथे मँगोचे आपण थोडे पीसेस करून घेतलेले आहेत आंब्याचे, आणि इथे आपण बनवलेली मगाशी शेव आहे. तर आता आपण मँगोचा फालुदा बनवायला घेऊया. इथे बघा सगळ्यात आधी आपण थोडे मँगोचे पीसेस टाकतोय त्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये सब्जा जो भिजत घातला होता हे बघा तो टाकतोय. ह्याच्यामध्ये आपण शेव टाकूया या पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये आपण आवडीनुसार आपले हे ड्रायफ्रूट जे घेतले त्यातलं मी काजू, थोडासा पिस्ता, थोडेसे बदाम असे टाकते. इथे आपण आता मँगोचा जो ज्यूस केला होता ते आपण टाकतो. हे पहा. आता परत आपल्याला काय करायचंय, त्याच्यावर सब्जा टाकायचा आहे. हे पहा सब्जा टाकला, त्याच्यानंतर शेव.
ह्या शेवच्या बदल्यात तुम्ही ना आपल्याकडे जी खीर करण्यासाठी बाहेर विकत जी शेव मिळते ती सुद्धा तुम्ही टाकू शकता. ह्याच्यावर परत आपल्याला काय करायचंय, आता थोडासा शेक टाकायचा आहे. ह्याच्यावर आपल्याला 1 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम टाकतोय. तुमच्या आवडीनुसार टाका. इथे 2 स्कूप जरी टाकले तुम्ही तरी सुद्धा चालतील. हे बघा या पद्धतीने. त्याच्यावर आपल्या आवडीनुसार जे काही ड्रायफ्रुट्स वगैरे टाकायचे आहेत ते तुम्ही टाकू शकता. हे बघा काजू टाकले, पिस्ता टाकतोय आपण, हे बदाम टाकतोय. आता आपल्याला ह्याच्यावर सगळ्यात शेवट टुटी फ्रुटी टाकायचे. थोडेसे आपल्याला हे मँगोचे आपण जे पीसेस करून घेतले ते आपण टाकतोय. सगळ्यात शेवट आपण ही तर चेरी लावतोय आणि ही आपण सर्व करूया. तर आपला हा फालुदा रेडी आहे. हा रॉयल मँगो फालुदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण बनवणार आहोत स्ट्रॉबेरीचा फालुदा. इथे आता आपण स्ट्रॉबेरीचा फालुदा बनवतोय. त्यासाठी आपल्याला मगाचच साहित्य लागणार आहे सगळं. इथे आपण पहिल्यांदा घेतोय हे स्ट्रॉबेरीचं क्रश घेतोय बघा. हे बघा, आता आपल्याला काय करायचंय, जशी आपण मँगो फालुदाची स्टेप फॉलो केले तशाच आपल्याला यासाठी सुद्धा करायच्यात. इथे आपण सब्जा टाकतोय, शेव आहे ते आपल्याला टाकायची आहे बघा. आता आपण काय करतोय यासाठी स्ट्रॉबेरीच्या शेकसाठी हे बघा, हे दूध आपण प्रिपेअर करून घेतलं होतं. हे दूध कसं तयार केलंय तर दूध फक्त थोडा वेळ आटवलंय. आटवलंय म्हणजे पूर्ण आटवायचं नाही, एक 5-10 मिनिटं फक्त स्टर केले, त्याला थोडंसं घट्ट करून घेतलंय आणि फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हा त्याचा बेस तयार केलेला आहे आपण दुधाचा, तो ह्यामध्ये आता आपण वापरतोय. परत एकदा थोडंसं आपण क्रश वापरतोय, ह्याच्यात टाकलंय. आणखी थोडेसे बदामाचे काप, सगळे ड्रायफ्रुट्स आपण जे घेतलेत काजू, बदाम, पिस्ता, ते आता इथे आपण टाकतोय. थोडीशी टुटी फ्रुटी इथे टाकली तरी चालेल. पुन्हा आपल्याला काय करायचंय, परत आपण इथे सब्जा घेतोय थोडासा, हे बघा, थोडीशी शेव परत टाकतोय आणि आपल्याला पुन्हा एकदा ह्याच्यावर थोडं तूप टाकायचंय. आता आपल्याला ह्याच्यावर आईस्क्रीमचं स्कूप टाकायचे. त्याच्या आधी तुम्हाला जर आवडत असेल, जर स्ट्रॉबेरीचं फ्लेवर जास्त आवडत असेल तर तुम्ही असा थोडासा अजून एकदा टाकलात तरी चालेल. तर आता आपण ह्याच्यावर आईस्क्रीमचा स्कूप टाकतोय बघा, हे बघा, आपण आईस्क्रीमचे स्कूप टाकून घेतलेत. आता आपल्याला याच्यावर सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स घालूया आपण. पिस्ता टाकतोय आपण थोडासा, बदामाचे काप टाकतोय, टुटी फ्रुटी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकू शकता किंवा स्ट्रॉबेरी माझ्याकडे आता फ्रेश अवेलेबल नाही म्हणून मी क्रश वापरले. इथे आपण हे बघ चेरी वापरले, असं क्रश टाकू शकतो. हे बघा, तर आपला हा स्ट्रॉबेरीचा फालुदा रेडी आहे बघा. तर हा सुद्धा तुम्ही व्यवस्थित असं जसं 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 स्टेप सांगितलं तसं तसं फॉलो करून ट्राय करा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.